प्रश्न क्रमांक एक, पुस्तकाचे गाव म्हणून शासनाने कोणते गाव निवडले आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Bhilar, option B Shrivardhan, option C Mard, option D यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भिलार. प्रश्न क्रमांक दोन, राष्ट्रीय ध्वज दिन कधी साजरा केला जातो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: ऑप्शन ए बावीस जुलै, ऑप्शन बी चोवीस जुलै, ऑप्शन सी अठ्ठावीस ऑगस्ट आणि ऑप्शन डी पंचवीस ऑगस्ट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बावीस जुलै. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या धातूला केरोसिनमध्ये ठेवले जाते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A sodium, option B Tambe, option C पितळ आणि ऑप्शन डी सोने. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सोडियम. प्रश्न क्रमांक चार, नॅशनल स्टॉक एक्सचेंजचे मुख्यालय कोठे आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Pune, option B Mumbai, option C Chennai आणि ऑप्शन डी दिल्ली. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई. प्रश्न क्रमांक पाच, डेव्हिस कप हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A tennis, option B football, option C hockey आणि ऑप्शन डी क्रिकेट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए टेनिस. प्रश्न क्रमांक सहा, मानव धर्म सभेची स्थापना कोणी केली? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Atmaram Pandurang, option B Swami Dayanand, option C Mahatma Gandhi आणि ऑप्शन डी दादोबा पांडुरंग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दादोबा पांडुरंग. प्रश्न क्रमांक सात, पृथ्वीभोवताली असणाऱ्या वातावरणात कोणत्या वायूचे प्रमाण सर्वाधिक आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A oxygen, option B nitrogen, option C hydrogen आणि ऑप्शन डी कार्बन डायऑक्साईड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नायट्रोजन. प्रश्न क्रमांक आठ, हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण किती आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: ऑप्शन ए एकवीस टक्के, ऑप्शन बी पंचवीस टक्के, ऑप्शन सी पस्तीस टक्के आणि ऑप्शन डी तीस टक्के.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एकवीस टक्के. प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्रातील दुसरे सर्वात उंच शिखर कोणते आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Mangi Tungi, option B Hanuman, option C Salher आणि ऑप्शन डी कळसुबाई. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्रातील प्रथम ज्ञानपीठ पुरस्कार विजेते साहित्यिक यांचे नाव काय आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Kusumagraj, option B Bhalchandra Nemade, option C V स खांडेकर आणि ऑप्शन डी गोविंदाग्रज. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी व्ही स खांडेकर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.